Audio Jungle. Audio Jungle.
Junnar one विभागात बिबट्यांची वाढती संख्या लक्षात घेता बिबट्यापासून नागरिकांचे संरक्षण व्हावे यासाठी घरगोठ्यांभोवती सौर कुंपण, नेकबेल्ट इत्यादी अनेक उपाययोजना वन विभागामार्फत राबवण्यात येत आहेत. याचाच एक भाग म्हणून उघड्यावर झोपणाऱ्या मेंढपाळांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर असल्याचे पाहून त्याकरिता जुन्नरचे वन उपवनसंरक्षक अमोल सातपुते यांनी त्यांच्यासाठी सौरदिवे आणि तंबूची संकल्पना मांडली. नगदवाडी बेस कॅम्प येथे उपवनसंरक्षक अमोल सातपुते सर यांच्या मार्गदर्शनाखाली वनपरिक्षेत्र अधिकारी ओतूर लहू ठोकळ सर आणि परिक्षेत्र अधिकारी निकिता बोटकर यांच्या प्रयत्नातून मेंढपाळांना सौरदिवे व तंबू वाटप केले. उपस्थित वनरक्षक महेश जगधने, वनरक्षक विशाल गुंड आणि रेस्क्यू टीमचे मेंबर उपस्थित होते.